तर मित्रांनो, कुठलाही प्रोडक्ट जेव्हा आपण आयात किंवा निर्यात करतो तर त्याची सुरुवात प्रोडक्शनपासून होते. मग शेती प्रोडक्ट असेल तर शेवटी त्याचं प्रोड्युसर हा farmer आहे, शेतकरी आहे. जर दुसरं कुठलं एखादं प्रोडक्ट असेल तर त्याचा मॅन्युफॅक्चरर, तिथपासून त्या प्रोडक्टची सुरुवात होते आणि मग ते प्रोडक्ट पुढे पॅकेजिंग होऊन लॉजिस्टिक्स, मग कार्गो, कंटेनर, शिपमेंट, मग इम्पोर्टर घेईल, डिस्ट्रीब्युटर, होलसेलर, रिटेलर आणि ते कन्झ्युमरपर्यंत जातं. तर असं उत्पादकापासून तर कन्झ्युमरपर्यंत ही एक सप्लाय चेन असते. तर त्यातला सर्वात प्रथम घटक येतो उत्पादक. जर उत्पादकच नसेल तर विकणार काय, है ना? तर त्यामुळं आपण ह्या ज्या आजचं शिपमेंट आपलं आहे, जे बनानाचं केळीचं एक एक्सपोर्टचं शिपमेंट होतं आहे, केळीची निर्यातीचं एक शिपमेंट होतं आहे, त्याचे जे उद्योजक आहेत किंवा जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडनं आपण केळी घेतलेली आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर भाऊ, तुमचं नमस्कार आणि तुमचं स्वागत import export federation.
नमस्कार, मी गणेश मस्के, गाव शेवरे, हां, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
शेवरे हे तालुका, ओके, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मग आता तुम्ही इथं शेतकरी आहात है ना?
हा, शेती आपली 30 एकर.
किती शेती आहे साधारण तुमची ना? बरं, 30 एकर शेती आहे.
हा,
आणि काय काय पिकवता तुम्ही?
केळी एक 10 एकर आहे आणि ऊस 20 एकर आहे.
बरं, 20 एकर ऊस आहे.
हा,
आता ही केळी तुम्ही कधीपासून घेताय केळीचं पीक?
केळी एक 10 वर्षापूर्वी आपण घेतोय.
10 वर्षापासून केळी चालू करता.
हा, एक्सपोर्टचा माल तयार करतो आपण.
बरं, एक्सपोर्टचा माल तयार करता.
हो,
आता एक्सपोर्टचा माल म्हणजे नेमकं काय?
क्वालिटी चांगली आहे सर.
हां, मग क्वालिटी म्हणजे काय? म्हणजे तुमच्या भाषेमध्ये क्वालिटी म्हणजे काय असते? म्हणजे त्याची लेंथ आहे, साईज आहे, काय?
हा, साईज चांगली, वादी, हा, डाग ही काय नाही त्याच्यावर.
बरं बरं, डाग नाही. मग ह्याच्यासाठी तुम्ही काय स्पेशल रिक्वायरमेंट, काळजी घेता त्याची, काय करता?
हो हो, काळजी घेतो, फवारणी घेतोय.
बरं, आता हे जे केळीचे रोपं आहेत ते कुठून आणता तुम्ही?
हे आम्ही टेंभुर्णी असं जळगाव, हा, जैन कंपनीचे.
हां, कोणत्या कंपनीचे ते? जैन कंपनीचे वापरता, टिश्यू कल्चर जैनचं वापरता तुम्ही.
हा हा हा,
बरं, आणि साधारणतः एकरी किती खर्च येतो केळीला? किती रोपं लावले, किती कशी लावता बाग तुम्ही?
एकरी 1250 रुपये बसते. 7 बाय 5चं आपलं हे आहे.
7 बाय 5 लावता.
हा,
बरं, आणि सगळं तुम्ही ड्रिपवरती केलेलं आहे.
हो, ड्रिपवरती.
आता या भागात तर पाण्याची तर काय कमी नाही आहे, मग तरी तुम्ही ड्रिपनं काम करता.
हो, पाणी नाही. हो, ड्रिपनी खत ही सोडण्यासाठी.
बरं, वॉटर सोल्युबल वापरता म्हणून.
हा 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 हा,
बरं, कुठले खतं देता तुम्ही ह्या निर्यातक्षम केळीला?
0-0-50 आता फुगवण्यासाठी.
बरं बरं, मग इथे काय आता रोगराईचा काय त्रास होतो का तुम्हाला?
हा, हो, रोगराईचाही त्रास होतच ना सर.
काय होतं नेमकं, कुठले रोग येतात जास्त?
जास्ती माल फुगला तर ह्याच्यावर तांबेरा येतो, मच्छर.
बरं, मग बरं, मग त्याला कुठले औषधं वापरतात, कुठले पेस्टिसाईड वापरता तुम्ही?
हां, देशीची.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर मग आता म्हणजे तुम्ही सुरुवातीला ठरवूनच निर्यातक्षम केळी पिकवता की
हो हो, नाही नाही, ठरवूनच हे हा, आपण केळी निर्यात करायची.
ठरवूनच चालू निर्यात करायची?
हो.
इथे कसं आहे, आता भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक प्रोडक्टचं एक संघटना आहे. जसं की बनानाचं बनाना बोर्ड आहे, माहिती आहे तुम्हाला?
हम्म हम्म
आहे ना, एक तर त्याचं तसं काही भाव रेफरन्स असतो तुम्हाला की तुम्ही फक्त निगोशिएशन करून व्यापाऱ्यांशी भाव ठरवता?
नाही नाही, तसं चालू वर्षी जी काय असं भाव बाजारपेठ आहे त्याच्यानुसार.
मग कसं ठरवता तुम्हाला? हां, बरं, जी लोकल बाजारपेठ आहे त्यानुसार भाव ठरवता तुम्ही.
हा हा ते हा हा.
मग सध्या काय मार्केटमध्ये नॉर्मल केळीचे काय भाव चाललेत बरं?
आज आहेत 30-31 रुपये भाव आहेत.
30-31 रुपये किलो.
भाव आहे. हो, किलो.
30-31 रुपये किलो हा एक्स फार्मचा रेट आहे, बरोबर ना साधारण?
हो. हा.
आता हा निर्यातक्षम केळीचा आहे की नॉर्मल केळीचा आहे?
निर्यात.
निर्यात केळीचा. आणि नॉर्मल केळीचा किती असेल साधारणतः?
हो. निर्यात हे नॉर्मल ह्याचा आहे 17-18 रुपये.
17-8 रुपये. म्हणजे एवढा फरक पडतो की 17-8 रुपये कुठे आणि 31 रुपये कुठे.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे तुम्हाला वाटतं की निर्यात झाली तर भारताला तुम्हाला फायदा होतोय?
हो हो, फायदा.
बरं, मग आता केळीचं तर झालं, म्हणजे केळीला तर ह्यावेळेस लाईफ टाईम हाय, म्हणजे केळी 30-35 रुपये म्हणजे हे आयुष्य सगळ्यात जास्त भाव असेल कदाचित, बरोबर ना?
हो हो हो.
त्यामुळे ह्यावेळेस केळीचे म्हणजे सोनंच झालं म्हणायचं है ना.
हो, सोनं झालं.
तर बाकी मग बाकी प्रोडक्टचं असं काय होत नाही?
आणि बाकी होतंय ना, बाकी डाळिंबाला बी चांगला दर आहे.
हा, डाळिंब तर आहे. आता सोलापूर भागामध्ये डाळिंब चांगलं आहे, कारण सांगोला आहे आणि आपण जे बघतो इथं इंदापूरला चांगलं डाळिंब आहे है ना, बारामती बेल्टमध्ये, फलटण बेल्टमध्ये चांगलं डाळिंब येतं, तर डाळिंब पण चांगलं आहे.
हो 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 हो, आमच्या शिवरे गावात सुद्धा डाळिंब आहे.
डाळिंब चांगलं असतं. मग डाळिंबाला पण इथं चांगला भाव भेटतो.
भरपूर डाळिंब आहे.
किती भाव भेटतो डाळिंबाला सध्या?
हो हो, चांगला भाव. <clears throat> आज 150 रुपये पतोर भाव भेटलाय.
150 रुपये किलो.
हो हो.
हा चांगला भाव आहे. तर हे महाराष्ट्राची नगदी पिकं आहेत, तर हे फ्रुट्स जे आहेत हे खूप व्हॅल्युएबल आहेत.
हम्म.
म्हणजे हे as good as it's gold. डाळिंबाचा भाव 150 रुपये इथं आहे, म्हणजे निर्यातक्षम म्हणतो मुंबईला तो भाव 200 रुपयाचा असेल, म्हणजे 200 रुपये म्हणजे $3 पर किलो झालं.
हो.
म्हणजे हा सोन्याचा भाव आहे. म्हणजे भारत सरकार, महाराष्ट्र सरकारने ह्या पिकांकडे लक्ष दिलं पाहिजे. उगाच हे पिकं सोडून दुसरेच काहीतरी लावत बसायचं आणि शेतकऱ्यांनी ते लावले आणि त्याला भाव मिळाला म्हणून आंदोलन करायचं, हे अतिशय चुकीचं आम्हाला वाटतं. त्यामुळे ज्या प्रोडक्टला जागतिक मार्केटमध्ये भाव आहे इथून पुढं तेच प्रोडक्ट पिकवले पाहिजे, त्याच प्रोडक्टचं मार्केटिंग केलं पाहिजे. भारत सरकारने त्यांची निर्यात पॉलिसी पण तशीच बनवली पाहिजे आणि शेतकऱ्यांना पण त्याचं प्रमोशन केलं पाहिजे आणि सपोर्ट केलं पाहिजे. आणि सपोर्ट करणं म्हणजे सगळ्यात मोठं आहे की केळीच्या निर्यातीला आणखी वाव मिळवण्यासाठी किंवा डाळिंबाला असेल किंवा बाकीच्या पिकांसाठी पण, तर त्यांना सबसिडी दिली पाहिजे. तर बनाना म्हणजे केळीच्या निर्यातीला 3% सरकार सबसिडी देतंय, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे 10 लाखाचं कंटेनर तुम्ही एक्सपोर्ट केलं तर 30,000 रुपये तर सरकारच देत आहे निर्यातदाराला, कारण सरकारला हे प्रोडक्ट पण विकायचं आहे आणि डॉलर पण पाहिजे, दोन्ही गोष्टी आहेत. तर तुम्हाला असं वाटतं म्हणजे की बाबा ठीक आहे, निर्यातीमुळे फायदा होतोय तुमचा, बरोबर.
हो, फायदा होतो.
तर आता आम्ही हे नवीन निर्यातदार इथं आलेले आहेत की ज्यांनी तुमचं बनाना किंवा केळी विकत घेतली आहे आणि आता ते इराणला कुठं पाठवणार आहेत, तर यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आमचे हाके सर आहेत, हे निर्यातदार आहेत है ना, म्हणजे यांनी तुमचं बनाना इथून विकत घेऊन यांनी आता हे कंटेनर लोड करणार आणि हे आता हे बनाना इराणला पाठवणार आहेत है ना, तर हे काम करणार आहेत सर. आणि आता आणखी पण काम त्यांचं आहे, मग त्यांच्याबद्दल, निर्यातदाराबद्दल तुमच्या मनात काय भावना येते?
हो, करणार. का नाही, समाधान व्यक्त करतोय त्यांचे.
धन्यवाद. तर तेच आम्हाला हे पाहिजे की हे जे दोन गोष्टी आहेत, म्हणजे एक माणूस सगळं काही नाही करू शकत, कोणीतरी चांगलं निर्यातक्षम पिकवावं ना, कोणीतरी ते निर्यात करावं, पुढं कोणीतरी आपल्याच लोकांनी त्याचं डिस्ट्रीब्युशन करावं आणि एंड कन्झ्युमरपर्यंत ते पाठवणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर हे डॉट्स कनेक्ट होऊ शकतात आणि आपण together we can do much bigger work. Otherwise आपले एक एक तुकड्या तुकड्यामध्ये कामं खूप चाललेत, कोणातच कोणाला ताळमेळ नाही, ह्या गोष्टी होतात. तर त्यामुळं मला वाटतं की ह्या निर्यातीतून तुम्हाला खूप फायदा होईल, असाच फायदा तुम्हाला होत राहावा आणि तुम्हाला जास्तीत जास्त पैसे मिळावे, शेतकरी सुधारावे, बळीराजाचं राज्य यावं, हीच आमच्या सर्वांची अपेक्षा. धन्यवाद भाऊ. हा भाऊ, तुम्ही काय सांगताल? ह्या केळीचा तुमचा प्लॉट आहे हा, बरोबर?
हम्म, हम्म.
तर आता हा कसा आहे, म्हणजे किती एकराचा प्लॉट आहे? आणि 4 एकराचा प्लॉट आहे.
हे 4 एकराचा प्लॉट आहे. हम्म.
मग आता ह्याचा जो केळीचा आज जो तुमचं हार्वेस्टिंग चाललेलं आहे, तुम्ही एका निर्यातदारांना केळी दिलेली आहे है ना, तर त्याला काय वाटतं तुम्हाला की कसं तुम्ही डील केलं?
केळी निर्यात झाल्यामुळं म्हणजे हमी भाव चांगला व्यवस्थित भेटला आम्हाला.
बरं बरं. मग ते पहिल्यापासून तुम्हाला कल्पना होती की एवढा मिळू शकतो की तुम्ही निगोशिएट केलं? म्हणजे आता जे व्यापारी आमच्या सप्लायर तुमच्यापर्यंत आले असतील हा प्लॉट घेण्यासाठी
आम्ही केळी लागवड करताना निर्यात पिकवायची म्हणूनच लागवड करतो, म्हणजे एक्सपोर्टच झाला पाहिजे.
लागवड करता, बरोबर. मग त्या दृष्टीने तुम्ही काळजी घेता, त्या दृष्टीने मेहनत घेता, त्या दृष्टीने तुम्ही औषधं पाणी सगळं देता.
हम्म, हम्म. हां हां, रोप लहान लावल्यापासूनच त्याचं देखरेख व्यवस्थित असते.
बरं. मग रोपं कुठले वापरले तुम्ही? कुठले जनरली भागात लोक वापरतात?
जैनचीच. हां, जास्त करून जैन.
जैनचेच वापरतात, ते जास्त सक्सेसफुल आहेत.
हां, म्हणजे सक्सेसफुल झाले. तसं काय नाही, टिश्यू कल्चर J9ची कुठली पण चालते, पण जास्त लोकांचा कल जैनकडे जाय.
बरं बरं, जैनकडं, ठीक आहे. मग आता हे जे पीक पिकवलं तुम्ही केळीचं, हे किती महिन्यांमध्ये येतं?
11 महिन्यात मी पूर्ण प्लॉट संपतो.
11 महिन्यात येतं, पूर्ण प्लॉट संपतो, म्हणजे हार्वेस्टिंग होऊन संपतं.
हां, हार्वेस्टिंग होऊन संपतो.
मग तुम्ही खोडवा ठेवता की परत कसं करता तुम्ही?
हां, जर ज्या त्या शेतकऱ्यांना ज्या त्या ह्याच्यानुसार राहतं, जर एखाद्याला खोडवा ठेवायचा असला तर खोडवा ठेवतो किंवा नाही.
ठेवता, पण तुम्ही ठेवता का?
हां हां, ठेवतो.
मग जो खोडवा ठेवला तर किती वर्ष हे चालतं हे बाग?
खोडवा ठेवल्यापासून साधारण 6-7 महिन्यात.
परत दुसरं पीक येतं.
हां,
मग किती पिकं घेता तुम्ही साधारणतः एका ह्याचे?
दोनच
2 पिकं जास्तीत जास्त. मग आता पहिलं पीक आहे हे निरक्षम असतं की दुसरं पीक पण निरक्षम असतं? कुठलं पीक चांगलं असतं?
पहिलं.
पहिलं पीक चांगलं असतं. तर हे सगळ्या शिकण्याच्या गोष्टी आहेत नवीन एक्सपोर्टरला सुद्धा किंवा ट्रेडरला सुद्धा, की आपण ज्या बागेत चाललो त्या बागेची स्थिती काय आहे, हे पहिलं पीक आहे की हे खोडवा आहे की कसं आहे, बागेची निगा कशी ठेवलेली आहे, कुठे रोग दिसतात का, कोणकोणते रोग वगैरे होतात इथे साधारणतः केळीला?
रोग करप्या म्हणजे लागू बागेला येतो. परत घड जर असं पावसाळी वातावरण असलं तर तांबिऱ्या येण्याचा प्रादुर्भाव राहतो जास्त.
बरं बरं.
पुन्हा मच्छर पण स्पॉट.
हां, मच्छरचा खूप मध्ये प्रादुर्भाव झाला होता, त्याच्यामुळं काही भागातली केळी निर्यात थांबवली होती व्यापाऱ्यांनी, कारण ते त्या प्रोडक्टचं पुढे जाऊन सगळे स्पॉट्स यायचे, त्याला केळी खराब व्हायची.
हां. हम्म, हम्म.
हा खूप मोठा प्रॉब्लेम होता बेसिकली. मग त्याच्यावरती तुम्ही काय सोल्युशन शोधलं, काय केलं?
आम्ही साधारण 6व्या दिवशी फवारणी घेतो मच्छरसाठी.
दर 6व्या दिवशी.
हां.
कुठले वापरता तुम्ही केमिकल्स?
ज्या आपलं रोगर हे कुठली पण फक्त फवारणी बदलून वापरावी लागते मच्छरसाठी.
बरं, मग त्यांनी फरक होतो पण
हां, फरक म्हणजे मच्छरच होऊन द्यायचा ना बागत.
होऊच देत नाही, म्हणजे ती काळजी तुम्ही घेता बेसिकली.
हम्म, हम्म.
मग अशा तऱ्हेनं वाटलं आपल्याला की ह्या सगळ्या बागांची, या सगळ्या पिकांची खूप काळजी घ्यायला लागते. म्हणजे जसं लोक पोराला जपतात तसं बागेला लोक जपतात.
हो.
मी पण शेतकरी, त्यामुळे मला माहिती आहे की वडील डाळिंबासाठी किती कष्ट घेतात. हो ना, तर काही झालं की लगेच त्याचं औषध पाणी, त्याला ते कन्सल्टंट ना ते, तर तुम्ही कन्सल्टंट आहे तुमचा बॅगेसाठी कोणी असतात, मग ते येऊन व्हिजिट करतात, तुम्हाला गाईड करतात बेसिकली.
हम्म, हम्म. असतात. हां, विजिट करतात. हां.
बरं, आता हे जे केळीचं तुम्ही लागवड केली आहे तर एकरी किती खर्च येतो ह्याला साधारणतः?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आलं?
रोप आणि ड्रिप तर आमचं पहिलंच असतं, म्हणजे ते ॲसिडमधून हे काढून वापरू शकतो.
बरं बरं
रोप आणि खताचा, रासायनिक खत आणि जे आपलं शेणखत हे टाकावं लागतं.
बरं, म्हणजे रोपं, शेणखत, मग रोपं आणले, मग शेणखत वापरलं, रासायनिक खत वापरलं, या सगळ्याचा खर्च मिळून 1.5 लाख रुपये, 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च आहे.
हां. हां, 1.5 ते 1.75 लाख रुपये आसपास जाते.
प्लस ड्रिपचा, ड्रिप किती खर्च होईल साधारणतः 30-40 हजार रुपये
हां, 40,000 रुपये एकरी येतो ड्रिप ISI जर वापरायचं म्हणलं तर.
एकरी ड्रिप, बरोबर ना? हां, म्हणजे साधारणतः ते तर समजा असं आपण म्हणतो की 2 ते 2.5 लाख रुपये जास्तीत जास्त केळीच्या पर एकराचा खर्च आहे, बरोबर.
हां.
आता ह्याचं यील्ड किती येतं, किती उत्पादन होतं केळीचं एकरी?
जर चांगली आणली तर 35 टनापर्यंत जाते एकरी. एक Number quality.
35 टन. बरं, एक नंबर क्वालिटी.
हां, एक नंबर क्वालिटी 35 टन.
आणि बाकीचं 2 नंबर म्हणजे नाही, सगळं मिळून 35 टन निघतं सगळं.
नाही नाही, पूर्ण 35 टन निघतं. त्यातला एक्सपोर्टच्या मागचा 30 टन आणि एक बाकीचं लोकल बाजारपेठेला 5 टन आहे.
बरं बरं, म्हणजे तुमचं एकरी 35 टनापर्यंत उत्पादन जातं.
हां.
35 टनामध्ये 30 टन माल चांगला असतो, जो निर्यातक्षम असतो, ज्याला आजचा भाव किती आहे साधारणतः?
हां, एक्सपोर्ट 31 रुपये बाजारभाव आहे.
31 रुपये है ना, 31 रुपये भाव आहे. तर हा झाला म्हणजे 30 टन इंटू 31 रुपये म्हणजे साधारणतः 9 लाख रुपये हे केळीचं उत्पादन झालं, बरोबर ना?
हम्म, हम्म.
म्हणजे त्याचं इन्कम झालं सपोज तुमचं एका एकराचं, आणि बाकीचं 5 टन ते तुमच्या बाकीचं वाटलं तर ते लोकल मार्केटला तुम्ही विकता, बरोबर ना?
हो. हम्म, हम्म.
तर निर्यातक्षम जे आहे 30 टन ते दिलं तर बाकीच्या 5 टनाचं तुम्ही काय करता?
इथं लोकललाच पाठवतो.
लोकलवाले काय करतात त्याचं?
म्हणजे दर थोडा कमी राहतो पण नेतात मी.
नेतात. मग त्याचा किती साधारणतः दर मिळतो?
हां.
मग ते पिकवतात, विकतात, त्याचं काय प्रोसेस करतात?
आता ते परत पिकवतात आणि असे लोकल बाजारपेठेत.
लोकल मार्केटमध्ये विकता.
हां, बाजार हे.
मग ते काय लोकल मार्केट 18-20 रुपयांनी ते घेऊन जात असेल बेसिकली निम्म्या भावात साधारणतः.
हां हां. हां, 18, 20 7 निम्म्या भावातच म्हणायचं. हम्म.
तर हे गणित असतं कुठल्याही पिकाचं, निर्यातक्षम चांगल्या टॉप क्वालिटी पुढे जातं आणि बाकीचं लोकल मार्केटमध्ये विकलं जातं, कारण शेवटी तशीच इकॉनॉमी असते, सगळ्याच ठिकाणी सगळं टॉपचं प्रोडक्ट नसतं. बट हे तुम्ही समजून घेऊ शकता की हे जे उत्पादनाचे आपण आकडे इथे बघितलेत हे केवळ निर्यातीचा भाव मिळाल्यामुळे आहेत. कधी कधी केळीचा भाव आम्ही 10 रुपये सुद्धा बघितलेला आहे, है ना? त्यावेळेस मग 3 लाखावर येत असेल ते, मग त्यावेळेस शेतकरी नुकसानामध्ये पण जात असेल, हे पण आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. तर यातून काय शिकण्यासारखं आहे की जेवढी भारताची निर्यात वाढेल, जेवढे आपले लोक नवीन पिढी किंवा नवीन उद्योजक येतात, ह्यांचं एकच काम आहे मार्केटिंग अँड सेल्स. कारण ते तर केळीच्या उत्पादनात येणार नाही. केळी किंवा कुठल्याही प्रोडक्टच्या उत्पादनात जाण्याची गरजच नाही, कारण अख्खा भारत शेती करतोय, अख्खा भारत पिकवतोय.
जे शेतकरी आहेत त्यांना त्यांचं काम करू द्या. आपली जी नवीन पिढी येणार आहे, नवीन लोक जे येणार आहेत ह्या क्षेत्रामध्ये, ह्यांनी ट्रेडिंगचं काम बघावं, भारताचे प्रोडक्ट मार्केट करावे, अनेक देशांमध्ये स्टॉल लावावे, विकावे आणि चांगलं प्रोडक्ट निवडून ते लोकांपर्यंत पोहोचावं, तर आपलं ओव्हरऑल प्रोग्रेस 100% होईल आणि एवढंच उत्पादन आपल्या शेतकऱ्यांना मिळेल आणि ते खुश राहतील. तर तुम्ही आनंदी आहात आता?
हो.
हो, आनंद.
<laughs> ठीक आहे. तर हेच आम्हाला पाहिजे की सगळे एक शेतकरी पण आनंदी आहेत आणि आमचे एक्सपोर्टर सुद्धा आनंदी आहेत, है ना. तर that's what is federation. तर आमचं हे काम आहे की सगळे डॉट्स कनेक्ट करणं आणि याचं पॉझिटिव्हली सगळ्यांना याचं बेनिफिट होणं, हेच आमचं काम आहे. धन्यवाद भाऊ, है ना. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
एक गाय होते 20-30 हजार असं मी ही पण केलं तुमच्या सोबत.
अच्छा अच्छा, नाही आहे ना, हे चालू असतं आमचं.
नाही, आता मी इथं पाहिल्यावर
हां, आहे ना इंस्टाग्राम, युट्यूब.
वाटत होतं, पण लक्षातच येत नव्हतं एक्सपोर्ट कार्य.
जी. हो हो. आता हे.